उद्देश काय देण्याचा उद्देश आहे ते काही असून राहिले बाजूला वाटण्याचं काय हे मला ते आता मी आता याच्यावरती बोलत नाही तुम्हाला जर नाही आवडलं नाही आवडण्याचा प्रश्नच नाही पण लागणार नाही पण आता ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय तुम्हाला हिंदू वाटत मला काही वाट वाटलं का पुस्तक लिहिले प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक नाही पुस्तक आमच्या लोकांना गिफ्ट म्हणून का वाटलं तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला मी तुम्हाला तिथे तुम्ही वाटणार का घेणार ना तरी पण मी हे नाही घेणार कारण त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगलेच विचार आहेत याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे काही हरकत नाही तुम्हाला वाटते मी माफी मागव मला मी सगळ्यांना माझं समजते त्याच्यामुळे तुमच्या भावना उचवल्या असं मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो अजून काय बस आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना त्या हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे स्टँडअप घेऊ पण नका चला